ओमाहा या एका जुन्या व शांत भागात एक साधंसं, काहीसं जुनाट वाटणारं घर उभं होतं. कुणालाही सांगितलं तरी त्यांचा विश्वास बसणार नाही की याच घरात जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक वॉरेन बफेट राहतात. बाहेर कुठेही महागड्या गाड्या नाहीत, कोट्यावधींची हवेली नाही, त्याच्या रोजच्या जीवनशैलीत कोणताही अलिशानपणा नाही. एकटीच जुनी कार, एक साधा कपड्यांवरूनही लक्ष वेधून न घेणारा माणूस. पण हा माणूस 100 अब्ज डॉलरपेक्षा जास्त संपत्तीचा मालक. एके दिवशी एका प्रसिद्ध व्यावसायिक गटाने वॉरेन बफेट यांना भेटण्याचे ठरवले. त्यांना वाटले, जगातील सर्वात मोठ्या गुंतवणूकदाराच्या ऑफिसला गेल्यावर सोन्याने मढवलेले दरवाजे, आलिशान खुर्च्या आणि महागड्या पेंटिंग्स असतील. पण जेव्हा ते वॉरेन बफेट यांच्या ऑफिसमध्ये पोहोचले तेव्हा ते थक्क झाले. समोर एक जुनी लाकडी टेबल, सोबत एक साधी खुर्ची आणि भिंतीवर काही साधे कागद चिटकवलेले. कुठेही महागड्या वस्तू नव्हत्या. त्यातील एका उद्योजकाला राहवलं नाही. तो म्हणाला, श्री बफेट, तुम्ही एवढे श्रीमंत आहात, पण तरीही इतकं साधं का जगता? वॉरेन बफेट हसले आणि म्हणाले, माझ्या संपत्तीपेक्षा माझे निर्णय मला मोठे करतात. लोक माझ्या गाड्यांसाठी किंवा कपड्यांसाठी नाही, तर माझ्या विचारसरणीसाठी मला ओळखतात. एका वेळी बफेट एका मोठ्या गाड्यांच्या डीलरशिपमध्ये गेले. तिथे महागड्या गाड्या ठेवल्या होत्या. Rolls Royce, Ferrari, Lamborghini. विक्रेता उत्साहाने पुढे झाला आणि म्हणाला, सर, ही खास गाडी तुमच्यासाठीच आहे. तुमच्यासारख्या श्रीमंत व्यक्तीसाठी हीच योग्य आहे. वॉरेन बफेट हसले आणि म्हणाले, ही गाडी माझ्यासाठी नाही, ही त्या लोकांसाठी आहे जे दुसऱ्यांना दाखवण्यासाठी गाडी घेतात. विक्रेता गोंधळला. बफेट पुढे म्हणाले, लोकांना वाटतं की महागड्या गाड्या घेतल्या की त्यांच्यावर लोक प्रेम करतील. पण सत्य काही वेगळंच आहे. लोक गाडी पाहतात, ड्रायव्हर नाही. एका कार्यक्रमात बफेटला एका तरुणाने विचारले, सर, एवढ्या श्रीमंतीनंतरही तुम्ही एवढे साधे का? बफेट शांतपणे उत्तरले, मला लोकांच्या डोळ्यात दिसण्यापेक्षा त्यांच्या मनात स्थान मिळवायचं आहे. संपत्ती ही अशी गोष्ट आहे जी लोक तुलनेने पाहतात. कोणीतरी माझ्या घड्याळाकडे पाहून त्याच्यापेक्षा चांगले घड्याळ घेण्याचा विचार करेल. कोणीतरी माझ्या गाडीला पाहून त्याच्यापेक्षा महागडी गाडी घेण्याचा प्रयत्न करेल. पण जर मी त्यांना चांगले विचार दिले, योग्य सल्ला दिला, तर ते आयुष्यभर त्यांना आठवतील.
वॉरेन बफेट यांनी त्यांच्या संपत्तीचा बहुतांश भाग दान केला. लोकांना वाटलं होतं की हे पैसे ते त्यांच्या कुटुंबासाठी ठेवतील, पण त्यांनी जगातील गरजू लोकांसाठी 90% संपत्ती दान करण्याचा निर्णय घेतला. एकदा कोणीतरी त्यांना विचारलं, हे सगळे पैसे दान करून तुम्हाला काय मिळणार? तेव्हा बफेट हसले आणि म्हणाले, खरं समाधान हे लोकांना मदत करण्यात आहे. पैसा आहे म्हणून लोक मला ओळखत नाहीत. मी काय करतो, कसा वागतो यावर माझा आदर ठरतो. एकदा एक प्रतिष्ठित VIP car driver सांगतो, माझ्या आयुष्यात एक काळ असा होता जेव्हा मला वाटायचं की महागड्या गाड्या, आलिशान बंगले आणि महागडे ब्रँडेड कपडे असतील तर लोक माझ्याकडे आदरानं पाहतील. मी श्रीमंत दिसलो की लोक माझ्यावर प्रेम करतील, मला मान देतील. पण हळूहळू मी जे अनुभवलं ते धक्कादायक होतं. मी एक वॅलेट ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. मला दिवसाला कित्येक फेरारी, लॅम्बॉर्गिनी, रॉल्स रॉयस चालवण्याची संधी मिळायची. हे जगातील सर्वात प्रतिष्ठित ब्रँड्स होते. दररोज असंख्य लोक असे असायचे जे श्रीमंत होते, प्रभावशाली होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच अहंकार असे, जणू काही जग त्यांच्यासमोर झुकलेलं आहे. मी दररोज फेरारी, BMW आणि बेंटले चालवायचो, पण लक्षात काय यायचं? मी गाडी बघायचो, गाडी चालवताना स्वतःलाच मोठं समजायचो, पण गाडीचा मालक कोण आहे, त्याचं नाव काय, तो कसा आहे याची मला अजिबातच पर्वा नव्हती. हाच तो विरोधाभास. जे लोक महागड्या गाड्यांमध्ये बसायचे त्यांना वाटायचं की लोक त्यांना पाहून आदर देतील, पण खरं तर लोक फक्त त्यांच्या गाडीला पाहायचे. कोणीच म्हणायचं नाही, वा, हा माणूस खूप महान आहे. सगळे म्हणायचे. त्या क्षणी मला एक गोष्ट स्पष्ट झाली. लोक श्रीमंत लोकांकडे नाही बघत, ते त्यांच्या संपत्तीला बघतात. जेव्हा मला जाणवलं माणसाला मिळणारा सन्मान हा त्याच्या पैशांवर अवलंबून नसतो, तर तो त्याच्या स्वभावावर आणि वागणुकीवर अवलंबून असतो. लोकांना वाटतं की दागिने, महागडी घड्याळं, मोठे बंगले यामुळे प्रतिष्ठा मिळते, पण ही फसवी गोष्ट आहे. एक श्रीमंत व्यक्ती जर दुसऱ्याशी उद्धटपणे वागली, इतरांचा अपमान केला तर त्याला कोणीच मान देत नाही. पण एक गरीब व्यक्ती जर चांगली असेल, मदतीसाठी तत्पर असेल तर तोच खरा श्रीमंत आहे, कारण त्यालाच समाजात मान आहे. वॉरेन बफेटसारखा माणूस, ज्याच्याकडे अब्जावधींची संपत्ती आहे, पण तो साध्या घरात राहतो, साधे कपडे घालतो आणि लोकांना मदत करतो. तो श्रीमंत फक्त पैशाने नाही, तर मनानेही आहे.
संपत्ती मिळवण्याचा हा एक अंतहीन खेळ आहे. एकदा फेरारी घेतली तर मग बेंटले हवी वाटते, बेंटले घेतली तर मग प्रायव्हेट जेट हवं वाटतं. हे कधी थांबणार? कधीच नाही. माणसाचं समाधान संपत्तीने मिळत नाही, कारण अपेक्षा सतत वाढत राहतात. आज ज्याच्याकडे 5 कोटींचं घर आहे तो 50 कोटींच्या बंगल्याचा विचार करतो. पण त्याच वेळी एक गरीब माणूस आपल्याकडे एक छोटीशी झोपडी असावी याचाच विचार करत असतो. म्हणून संपत्तीची तुलना करण्यापेक्षा समाधान शोधायला शिका. खरा सन्मान कुठून मिळतो? लोक आपल्याला किती सन्मान देतील हे आपल्या पैशांवर ठरत नाही, आपल्या वागणुकीवर ठरतं. एका डॉक्टरला सन्मान मिळतो कारण तो लोकांना वाचवतो. एका शिक्षकाला सन्मान मिळतो कारण तो ज्ञान देतो. एका सैनिकाला सन्मान मिळतो कारण तो देशासाठी लढतो. त्यांच्याकडे मोठे बंगले किंवा महागड्या गाड्या नाहीत, तरीही त्यांचा सन्मान संपूर्ण समाज करतो. आता तुम्ही काय निवडाल हा प्रश्न तुमच्यासाठी. तुम्हाला फक्त लोकांच्या डोळ्यात दिसायचंय की त्यांच्या मनात स्थान मिळवायचंय? महागडी गाडी घेऊन लोकांच्या दृष्टीत राहायचंय की साधेपणाने, माणुसकीने वागून लोकांच्या हृदयात स्थान मिळवायचंय? उत्तर तुमच्याकडे आहे. संपत्ती येईल आणि जाईल, पण आदर हा कायम राहील. आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत. आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमच्या विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच एका नव्या गोष्टीसोबत, नव्या भावनांसोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.